नमस्कार, मी तेजनाथ महाराज, कराळी अगजप्पा महाराज देवस्थान या ठिकाणी महंत म्हणून एक महिन्यापासून मी त्या ठिकाणी सहा महिन्यापासून सेवा करतो आहे आणि माझ्याकडे गुरुकुलामध्ये शिकण्यासाठी दहा पंधरा मुलं आहेत. रात्री आम्ही कीर्तनासाठी मुळूज येथे शिवाजीदादा चालुक्य यांच्या ठिकाणी गेलेलो होतो. त्या काळामध्ये दोन विद्यार्थी अगजप्पा देवस्थान या ठिकाणी ठेवलेले होते. रात्री अमोल जमादार नावाचा गावातीलच एक इसम तो रात्री वरती माळावर तलवार घेऊन आला आणि त्याने आतमध्ये रूममध्ये बसलेल्या मुलांना तलवार दाखवून त्याच्या शिखेला धरलं, शेंडीला धरलं आणि त्याला घसटीत त्याच्या मुंडक्यावर तो बसला. त्याला गळ्याला त्याला दाबलं, गळा दाबला त्याचा आणि त्याला गळ्याला तलवारही लावली आणि त्यानंतर शिवीगाळही त्याने मंदिरातील माईकवर केली आणि सर्वांना जीवे मारण्याची त्यांनी धमकी दिलेली आहे.
कृष्णारी, मी सद्गुरू अगजप्पा देवस्थान येथे श्री तेजनाथ महाराज यांच्याकडे आध्यात्मिक शिक्षण घेतो. तरी मी काल महाराज बाहेर गे जा गेले असताना मी माळावर थांबलो होतो. तर अमोल जमादार नावाच्या व्यक्तीने येऊन रूमवर रूमच्या दरवाजाला लाथा मारून रूमचा दरवाजा वाकून मला गळ्याला धरून व माझी शेंडी ओढून माझी गच्ची दाबून मला हाणण्याचा प्रयत्न केला. तरी तरी मी सर्वांना विनंती करतो की अशा व्यक्तींना आम अशा व्यक्तींमुळे कोणाला परत हानी होऊ नये म्हणून आम्हाला उचित न्याय देण्याची कृपा करावी.